कल्याण लोकसभेचे विद्यमान खासदार आणि महायुतीचे उमेदवार श्रीकांत शिंदे यांच्या प्रचारार्थ रविवारी मतदारसंघात महायुतीकडून कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. अंबरनाथ, कल्याण पूर्व, डोंबिवली आदी भागात कार्यकर्ता मेळावा घेण्यात आले. महायुतीच्या उमेदवाराला प्रचंड मतांनी विजयी करण्याचा निर्धार घटक पक्षांनी केला आहे. येत्या वीस तारखेपर्यंत घरोघरी जाऊन प्रचार करून केंद्र सरकार, राज्य सरकार व लोकसभा मतदारसंघात गेल्या दहा वर्षात केलेली विकास कामांची माहिती जनतेपर्यंत पोहोचवणार असल्याचे श्रीकांत शिंदे यांनी यावेळी सांगितलं.
आज दिवसभर जे आहे मेळावे आहेत, बैठकी आहे, समाज अ, अ, स- समाजाच्या मेळावे आहेत. दिवसभर जे आहे अंबरनाथ असेल, उल्हासनगर असेल, कल्याण ग्रामीण, डोंबिवली, कल्याण पूर्व, सगळीकडे जो आहे हा सगळ्या कार्यकर्त्यांचा, पाचही पक्षांचा कार्यकर्त्यांचा उत्साह जो आहे हा मोठा होता. सगळे उत्साहित होते आणि सगळ्यांनी एक निर्धार केलेला आहे की या कल्याण लोकसभेमधून जे आहे महायुतीच्या उमेदवाराला जे आहे एका मोठ्या मताधिक्याने जे आहे हे निवडून द्यायचं आहे, म्हणून सगळे कामाला लागलेले आहेत. मेळावे देखील उत्साहात पार पडले. तर येणाऱ्या वीस तारखेपर्यंत सगळे घरोघरी जाऊन डोर टू डोर प्रचार करणार आहेत, मॅन टू मॅन मार्किंग करणार आहेत आणि त्याचबरोबर केंद्र सरकारच्या माध्यमाने, राज्य सरकारच्या माध्यमाने आणि या कल्याण लोकसभेमध्ये झालेला जे विकास कामं आहे, डेव्हलपमेंट जे आहेत, हे लोकांपर्यंत घेऊन जायचं काम त्या ठिकाणी करणार आहेत.
सर, एक महिला.